महाराष्ट्रातून परतीचा मान्सून कधी निघून जाणार यावर पंजाबराव डख यांचा अंदाज. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या SM Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक व शेअरही करा. पंजाब डख यांनी अचानक आणि जोरदार पावसाचे कारण पृथ्वीच्या तापमानातील वाढ असल्याचे सांगितले आहे. तापमान वाढल्यामुळे कमी दाबाचे पट्टे तयार होतात आणि त्यामुळे जास्त दाबाचे वारे वेगाने आत शिरतात, ज्यामुळे असा पाऊस पडतो. या समस्येवर उपाय म्हणून त्यांनी जास्त झाडे लावण्याचे आवाहन केले आहे, जेणेकरून तापमान नियंत्रणात राहण्यास मदत होईल. 19 सप्टेंबरपासून पावसाचा जोर कमी होण्यास सुरुवात होईल असे डख यांनी सांगितले आहे. परंतु जोर कमी झाला तरी लगेच पाऊस पूर्णपणे थांबणार नाही. स्थानिक हवामानातील बदलामुळे राज्यात ठिकठिकाणी तुरळक पाऊस पडत राहील. त्यामुळे शेतकऱ्यांनी या बदलाकडे लक्ष देणे आवश्यक आहे. सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात पुन्हा जोरदार पाऊस. हवामानातील आणखी एक महत्त्वाचा बदल म्हणून सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात पुन्हा एकदा जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. डख यांच्या अंदाजानुसार 24 सप्टेंबरपासून पावसाला पुन्हा सुरुवात होईल. हा पाऊस संपूर्ण महाराष्ट्रात नसला तरी काही ठराविक भागांमध्ये तो चांगलाच बरसणार आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यातील पावसाचा अंदाज. 19 सप्टेंबरनंतर पावसाचा जोर कमी होईल, पण स्थानिक वातावरणामुळे तुरळक ठिकाणी पाऊस सुरूच राहील. सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात विशेषतः 24 सप्टेंबरच्या आसपास पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच ऑक्टोबर महिन्यात 10 ते 13 तारखेदरम्यान मोठा पाऊस येण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. यानंतरच मान्सून पूर्णपणे परतीचा प्रवास पूर्ण करेल.